मंडळी सो अस्मिता नितीन सरतापे या उमेदवारी म्हणजे उमेदवारी टाकत आहे आपल्या टीममार्फत तरी स्वाभिमानी आघाडीतर्फे.
स्वाभिमानी आघाडी शौकतभाई उठा.
मी अहमद रसूल सय्यद, सोळंगाव.
उठा की उठा.
एम I M C कार्यकर्ता म्हणून काम करतो गेले दोन हजार सोळापासून या ठिकाणी. स्वाभिमानी विकास आघाडीमार्फत अनेक पक्षांना एकत्रित घेऊन, समविचारी पक्षांना घेऊन काम करण्याचं घुटुकडे साहेबांनी सांगितलं. न्यू राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष या ठिकाणी प्र प्रदेशाध्यक्ष आहेत ते, आणि त्यांनी त्या निमंत्रण दिल्यामुळं मी या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये आलेलो आहे. तेव्हा माझे विचारे मी जे प्रश्न आपण विचारतो त्याप्रमाणे देऊ इच्छितो. ही माझी ओळख मी सांगतो.
तुम्ही कुठनं उभा करणार तुमच्या मेसेजला सांगा.
मी इंजिनियर रामचंद्र गुटुगडे. सर्व छोट्या छोट्या पक्षांना घेऊन आम्ही स्वाभिमानी आघाडी निर्माण करत आहोत. त्याची घोषणा आज होणार आहे. मी माझी मिसेस सौ वंदना रामचंद्र गुटुगडे यांना घेरडी जिल्हा परिषद गटातून उभा करत आहे.
मी प्राध्यापक आर वाय घुटुगडे, सांगोला विधानसभा उमेदवार. महूद गट असेल, जवळा गट असेल आणि सगळे पंचायत गण आणि ग्रामपंचायती ह्या सगळ्या छोट्या मोठ्या पक्षांना एकत्रित घेऊन लढवणं आणि त्या जागा जिंकून आणणं हे माझं वैयक्तिक आणि मी आमच्या सगळ्या स्वाभिमानी आघाडीतर्फे आम्ही काम पाहत आहे. धन्यवाद.
माझं नाव अजय ठोकळे. मी बहुजन समाज पार्टी सांगोला विधानसभा महासचिव आहे. येणाऱ्या काळामध्ये दब्या कुचल्या लोकांना उमेदवारी देऊन स्वाभिमानी विकास आघाडी व सर्व आम्ही छोटे मोठे पक्ष मिळून ही आघाडी स्थापन केलेली आहे. त्या स्थापन केलेल्या आघाडीतनं ज्या दब्या कुचल्या समाजाला आतापर्यंत उमेदवारी दिलेली नाही, होलार समाज असेल, मातंग समाज असेल, इथला मुस्लिम समाज असेल, बौद्ध समाज असेल, ह्यांना ह्या विकास आघाडीकडून आम्ही उमेदवारी देऊन नक्कीच ह्या सर्व प्रस्थापितांना भुईसपाट करण्यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही या ठिकाणी आघाडी बनवत आहे.
माझं नाव मालोजी तानाजी पाटील. भाऊ,
स्वाभिमानी
स्वाभिमानी आघाडीतून जर आपल्याला तिकीट भेटलं तर मी लढायला तयार आहे.
कुठल्या गटातून?
कुठल्या गटात?
जवळा गटातून.
मी गोरख भगवान चोरमुले, गाव कोळे, जिल्हा परिषद गटामार्फत स्वाभिमानी आघाडी आघाडीच्या या माध्यमातून आपण जिल्हा परिषदचे तिकीट मागणीसाठी आपण इथे इच्छुक आहे.
मी बाळासाहेब जयसिंग राजगे, उपस्थित भारदस्त व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व राजकीय, सामाजिक, शासकीय, निमशासकीय आणि या सर्व क्षेत्रामध्ये आपल्या स्वकर्तृत्वावर आणि गौरवशाली कार्यामुळे प्रावीण्य मिळवले सर्व मान मान्यवर, सन्माननीय मान्यवर, या सर्वांच्या साक्षीने मी आज शब्द देतो की स्वाभिमानी आघाडी ही आज तिची थोडक्यात स्थापना होत आहे
नाव सांगा.
आणि या स्थापनेसंदर्भात आपण सर्वजण एकत्रित आलो आहे. आणि जर स्वाभिमानी आघाडीनं जर माझ्यावर विश्वास ठेवून मला जर तिकीट दिलं तर मी सोनंद गणातून पंचायत समिती निवडणूक लढवण्यास समर्थ आहे, तयार आहे.
सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवाला नमस्कार. स्वाभिमानी आघाडीला सर्वप्रथम नमस्कार. माझं नाव नागेश सदाशिव थोरात, मी रिपब्लिकन बहुजन सेना सोलापूर जिल्हाध्यक्ष. मी स्वाभिमानी आघाडीतर्फे मोहोद गटातून जिल्हा परिषदला उभा आहे.
आता कोण बोलणार आहे पहिल्यांदा?
झालं आता.
आता तुम्ही चालू करा.
चालू ना, तुमच्यातलं बोलणार कोण आहे?
आम्ही बोलणारच आहे.
नाही, आता विचारू आपणच काय यांचं प्रश्न.
नाही, विचार.
आज तुम्ही स्वाभिमानी विकास आघाडी स्थापन केली, कोणकोणत्या पक्षासोबत घेऊन तुम्ही आघाडी स्थापन केली?
आज.
स्वाभिमानी, प्रथमतः मी स्वाभिमानी आघाडीचा अर्थ सांगतो. ज्याला मान, सन्मान, अभिमान ही एकत्र घेऊन येणार ही आघाडी म्हणजे सर्वसामान्यांची ही आघाडी आहे. बी एस पी आहे, न्यू राष्ट्रीय समाज पार्टी आहे आणि एम I am पक्ष आहे, आर पी I आहे.
आर पी.
असे अजून जे येणार आहे पत्रकार परिषद, अजून रिपब्लिकन सेना सुद्धा आहे. ह्याच्यानंतर अजून सुद्धा ज्यादा जे पक्ष येणार आहेत त्यांची सुद्धा ही स्वाभिमानी आघाडी आहे. बाकीच्या पक्षाबरोबर आमची चर्चा ही चालू आहे स्वाभिमानी आघाडीमध्ये येण्यासाठी.
स्वाभिमानी आघाडी करत असताना तुमच्या आता जिल्हा परिषद पंचायत समितीला काय अजेंडा असणार आहे?
सध्याला जे काय पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, जे काय केवळवानं म्हणजे किळसवानं राजकारण आहे, ह्याच्यात काही स्वाभिमानी लोक पण आहेत, ते गरपटले जाते. तर महिला सबलीकरण आहे, विकासाचे मुद्दे आहेत, सडक, पाणी, शाळा ही बेसिक सुविधा अजून ग्रामीण भागात पोचलेल्या नाही. त्यामुळं त्या बेसिक सुविधा लोकांपर्यंत पोचावा आणि लोकांचं राहणीमान सुबल व्हावं, दळणवळण साधनं सुबल व्हावं, यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
आता तुमच्या सोबत जे सोबत जे वेगवेगळ्या पक्षाचे जे उमेदवार आहेत इच्छुक, ते असे का म्हणजे उभं राहण्यासाठी सक्षम आहेत असं वाटतं का तुम्हाला?
हे बघा, सक्षम याचा अर्थ काही भांडवलशाही, कारखानशाही, पैसेवाल्याने असं मांडलाय की तो माणूस पंधरा ते वीस लाख रुपये मार्केटला घालेल का?
असाच याचा अर्थ सक्षम. पण स्वाभिमानी आघाडीचा सक्षम अर्थ असाच आहे, ज्यानं अर्ज भरला तो माघारी न घेणं आणि जनतेच्या समस्यांना सामोरे जाणं हा स्वाभिमानी आघाडीचा उभं राहण्याचा हा हेतू आहे. आणि आमच्यातले सर्व कार्यकर्ते तन मन धन अर्थ हे सगळ्यांनिशी सक्षम आहेत, जनतेपर्यंत जाण्यासाठी प्रबळ आहेत.
आणि तुमच्या इ- पक्षांत प- जे सगळ्या पक्षाची तुम्ही आघाडी केली आहे, त्या पक्षाचं काय जागा वाटप, काय सूत्र काय ठरलेलं आहे का तुमचं?
तुम्ही बोला.
अजून तर नाही, पण निश्चितच लवकरच आम्ही जाहीर करणार आहे.
हं.
सगळं अजून काय पक्ष आहेत त्यांच्यासोबत बोलणं चालू आहे, त्या सर्वांना विचारात घेऊन योग्य वेळेस आम्ही त्या सगळ्या गोष्टी जागा वाटपाच्या आम्ही जाहीर करू.
सूत्र कसं असणार आहे तरी?
तर कसं आहे की आतापर्यंत तुम्ही बघितलं की दब्या कुचली जी लोक आहेत, मग इथल्या मातंग समाजाला आजपर्यंत झेडपीच तिकीट दिलं नाही, पंचायत समितीच तिकीट दिलं नाही, होलार समाज आहे, त्यानंतर बौद्ध समाज आहे. ही ज्या ज्या वेळेस आरक्षित जागा पडल्या जाते, ते एस सी आरक्षण असेल तरच एस सीमध्ये विचार केला जातोय, पण ओपनमधून पण हा जो समाज आहे यांचं ह्या मतदारसंघामध्ये अतिशय प्राबल्य आहे. निर्णायक मतदान ह्या समाजाचं आहे की बौद्ध असेल, मातंग असेल, होलार समाज असेल, ही निर्णायक मतदान असताना सुद्धा ह्या प्रस्थापित पक्षांना ही जी लोक आहेत ती विचारात न घेता त्यांच्या त्यांच्या म्हणजे का त्यांचं जी कार्य करतायत, हित संबंध असणारी जी माणसं आहेत, ती लॉर्ड पैशा पाण्यानं ह्या माणसांना ती संधी देऊन पैशाचा वापर करून ह्या दबा कुचल्या समाजाचे मतं विकत घेऊन की त्यांच्यावर राज्य करण्याचं जे आतापर्यंत चाललेलं आहे काम, विकास बघायला गेला तर झेडपी जिल्हा परिषद गटामध्ये काहीच विकास करत नाही. ही नुसतं जिल्हा परिषद गाडीच्या बोर्डावर नाव लावायचं आहे, सदस्य म्हणून हे करायचं आहे आणि काम ज्यानं तिकीट दिलेलं आहे त्याचीच हमाली करायचं आहे. विकास बघायला गेलं तर लॅम्प सोडला तर काय लावलेला आहे त्यांनी, काय विकास केला नाही. कुठल्याही जिल्हा परिषद सदस्यांना आमच्या संग डिबेटला बसू द्या, सांगू द्या ही विकास केलाय म्हणून. काय जिल्हा परिषद सदस्य तर आम्ही बघितलं की आमच्या गणातले त्यांना जिल्हा परिषद सदस्याची व्याख्याच माहीत नाही. असे सदस्य निवडून येते ती आणि ती जनतेचा विकास करू शकत नाही. त्यामुळं शिकल्या सवरलेली सुशिक्षित लोक आणि युवक वर्गाला भागीदारी देऊन आम्ही या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात पूर्ण ताकदीने उतरणार आहे.
तुमच्या युतीचा आघाडीचा जाहीरनामा आणि वचननामा काय असणार आहे?
भारतीय संविधान हाच आमचा वचननामा आहे, कारण की भारतीय संविधानाने जे आम्हाला अधिकार दिलेला आहे, खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर त्या अधिकाराचं म्हणजे कुठं तर उल्लंघन होतं की त्यांच्याकडून निवडून आल्यानंतर जी विकास व्हायला पाहिजे तो विकास ह्या सदस्याकडनं होत नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात भारतीय संविधानाला हाच आमचा अजेंडा आहे, कारण की येणाऱ्या काळामध्ये जी संविधानानं अधिकार लोकांना दिलेला आहे ती खऱ्या अर्थानं आम्ही रुजवण्याचं काम करणार आहे.
आज तुमचं ही स्वाभिमानी गठबंधन अ, जाहीर करताय ना,
हो, आज आमचं जाहीर
जाहीर आहे आमचं. आणि अजून काय छोटं मोठं पक्ष आहे की त्यांच्यासोबत बी बोलणं चालू आहे, ते पण आमच्यात येणार आहेत.
शौकत भाई, एम I एमचे अध्यक्ष, बोला.
आताच आमचे गावावाले अजय ठोकळे यांनी जे का म्हणणं मांडलं त्यांचं की संविधान हेच आमचं जाहीरनामा असणार आहे, तर संविधानाप्रमाणे आज आपण बघतो की किती त्याचा आचरण त्या पद्धतीने होतं आहे निवडून आलेल्या पदाधि पदाधिकाऱ्याकडून. तर आमचं एक भूमिका इथं असणार आहे की जो माणूस या ठिकाणी निवडून आमच्या स्वाभिमानी विकास आघाडीमार्फत जाईल तर तो संविधानाला मानणारा, प्रस्थापिताविरुद्ध बंड करणारा, कारण पुन्हा पुन्हा तेच व्यक्ती निवडणुकीमध्ये उभा राहणे आणि निवडून येणे हे कुठंतरी खंडित झालं पाहिजे. नवीनाला, युवकांना, शिकलेल्यांना संधी मिळाली पाहिजे, हाही यातला मुद्दा. आणि दुसरं म्हणजे विकास करत असताना आम्ही जे काही एक विकास स्वाभिमान आपला कुठंतरी स्वाभिमान जपला पाहिजे प्रत्येकाने आणि त्या पद्धतीतून समाजामध्ये कार्य झालं पाहिजे ही भूमिका घेऊन एम I am पक्ष देखील या बॅरिस्टर ओवैसी साहेबांचे जे विचार आहेत ते तळागाळात पोहोचवण्याचा प्रयत्न चालू आहे. आज ग्रामीणमध्ये नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, जोमाने हा पक्ष त्या ठिकाणी उमेदवार उभा करत आहे आणि आपले पक्षाचे विचार त्याप्रमाणे आचार करण्याचा प्रयत्न करीत आहे. याही सांगोला तालुक्यामध्ये नक्कीच आम्ही स्वाभिमान विकास आघाडी असेल किंवा आमच्या समविचारी पक्षाच्या संदर्भातून आम्ही निर्णय घेऊन जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये एम I मार्फत आम्ही उमेदवार देऊ.
आर पी आयच्या वतीनं काय भूमिका आहे आता?
बोला आर पी I.
तुमची काल पक्षाची मिटिंग झाली, काय ठरलं?
काल वेळापूरला आमची सोलापूर जिल्ह्याची बैठक झाली. माननीय प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली मीटिंग झाली. येणाऱ्या काळात पंचायत समिती व झेडपी ह्या कशा रीतीने लढायच्या ह्या विचारविनिमयासाठी काल आमची महत्त्वाची बैठक होती. त्या बैठकीत विषय असा झाला की आम्हाला आमची आमच्या आता आर पी I आम्हाला ते कुठला पक्ष गृहीतच धरत नाही हो. ज्याच्या संग आमची युती आहे ती सुद्धा गृहीत धरत नाही. ती मातापुरता फक्त उपयोग करते ते. राजा भाऊन आम्हाला काल डेमो दिला, तुम्हाला जी योग्य वाटते कार्यकर्त्याला ती योग्य करा, त्याच्या पाठीमागे मी खंबीरपणे आहे.
सांगोला तालुक्यात आर पी I Athawale गट स्वाभिमानी आघाडीसोबत सर्व जागा लढवणार
तसं मी सांग, माझं वैयक्तिक मत आहे.
पक्ष तुमच्या सोबत असणार आहे का?
सोबत तुमच्या पक्ष असणार आहे का?
पक्ष सोबत असणार आहे का?
पक्ष पक्ष साहेब म्हणतील तसं राहणारच सोबत. हो,
जर साहेब महायुतीबरोबर जायचं म्हणलं तर
साहेब साहेबांनी काल डेमो दिला आम्हाला, तुम्हाला जी योग्य वाटतंय त्या पद्धतीने तुम्ही करा. प्रत्येक कार्यकर्त्यांना तुम्हाला सोयीस्कर वाटतंय, आता मला सोयीस्कर वाटतंय की त्या आघाडी बरोबर यावं. कुठल्या कार्यकर्त्याला वाटलं कुठं त्याच्या गटात काय इन्व्हॉल्व होईल त्याही पद्धतीने ती करेल. त्याच्या त्याचा मार्ग प्रत्येकाला मोकळा आहे.
तालुका पातळीवर काय तुमची बैठक झाली
नाही? तालुका पातळी एक दोन दिवसात बैठक आहे आमची.
ठीक आहे.
सांगोला तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गण सर्व सर्व जागा लढणार आहेत का ठराविक?
छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, उमाजी नाईक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुलेजी, राजर्षी शाहू महाराज या सगळ्यांची शपथ घेऊन, या महामानवांची शपथ घेऊन सांगतो की सांगोला तालुक्यातील सगळे पंचायत गण, महूद गट, जवळा आणि बाकीचे आजूबाजूचे पंचायत गण, पंचायत समित्या, जिल्हा परिषद चांगल्या ताकदीनं प्रस्थापिताला घाम फुटेल, त्याचं डिपॉझिट कसं जप्त होईल, आमचा उमेदवार कसा जिंकून येईल, असं आमचं टार्गेट ठरलेलं आहे. आणि आम्हाला हा पैसा शंभर टक्के पोच करणारा सामाजिक बांधव आहेत, त्यामुळं काही अडचण नाही.
हे प्रस्थापित पक्षी जे आहेत,
तो बोला.
हम्म थांब, ते काय विचारतात भाऊ?
शेकाप, शेकाप पक्ष असो, भाजप असो, शिवसेना शिंदे गट असो, उद्धव ठाकरे गट असो, तुम्ही सर्वांना राजकारणात साथ दिलेली, पाठिंबा दिलेला आहे, मिळून राजकारण केलेलं आहे आतापर्यंत.
हा हा हम्म हम्म
तर आता असं का व्हायला लागलं की तुम्हाला स्वाभिमानी आघाडी स्थापन करावी लागत आहे? तुम्ही चर्चा केली का त्यांच्यासोबत ह्या बाबतीत?
हे बघा, आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला आमची स्वतंत्र पक्ष आहे, बरोबर? स्वतंत्र आमची आघाडी आहे. एखाद्या पक्षाबरोबर त्या आपलं हित, जनतेचं हित जर साधक होत नसेल तर आपण त्या आघाडीला गरीब जनतेला, गरीब समाजाला नेऊन कशासाठी बांधायचं? काल नगरपालिकेला मंत्र्यांचं, ग्रामविकास मंत्र्यांचं हेलिकॉप्टर सांगोला तालुक्यामध्ये धाड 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 करत जात होतं. ते हेलिकॉप्टर जनतेनं आपल्या झाडून, आपल्या मतदानाच्या या अधिकारानं ते हेलिकॉप्टर सांगोल्याच्या बाहेर माळशिरसला घालवलं. एवढी जनता ही सांगोला तालुक्यातील स्वाभिमानी आहे, अभिमानी आहे. त्यामुळं इथून पुढं पैशाचं राजकारण सांगोला तालुक्यात चालणार नाही आणि जो पैशाचं राजकारण करेल त्याची अवस्था त्या हेलिकॉप्टर सारखीच होईल.
तुम्ही नगरपालिकेला सर्व जागा लढण्याचं असं आश्वासन दिलं होतं, अचानक तुमच्या एक पण उमेदवार रिंगणात कसं काय नव्हते आणि आता तुम्ही बोलताय?
हा, आता तुम्हाला सांगतो, नगरपालिकेला आम्ही सर्व जागा लढवणार असं आश्वासन दिलं. आम्ही लोक सुद्धा उभी केली, पण काही प्रस्थापित पक्षांनी त्यांना पैशाचं आमिष दाखवून दमदाटी करून त्यांना अर्ज माघारी घ्यावे लागले. बरोबर, शंभर टक्के होणार नाही, त्याच्यासाठी ही आघाडी आहे.
त्याच गोष्टी जर आता झाल्या तर
त्यावेळेला आमची आघाडी नव्हती, असं पुनर्परत काय होऊ नये ह्याच्यासाठी ही आघाडी आहे. त्यावेळेला हे पक्ष स्वतंत्र लढत होते, आता हे पक्ष स्वाभिमानी आघाडी खाली बांधलं गेलेलं, त्यामुळे हे पक्ष कोणाला, उद्या दीपक आबा असेल, उद्या शहाजी बापू असेल, उद्या बाबासाहेब असेल, अनिकेत असेल, हे कोणी जरी आम्हीच दिलं, मी दहा लाख देतो, पाच लाख देतो, तुला घर देतो, तुला रान देतो, हे आमचं सगळं जी मावळा आहे ती, हे आमचे सगळे जे सरदार आहे ती, ही कशालाही छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळेच मावळे आहेत या स्वराज्यातले, हे कुठेही न हलण्यासाठी स्वाभिमानी साठी इथं आले, त्यांना मान सन्मान न मिळाल्यामुळे स्वबळाचा नारा इथून पुढं.
स्वबळाचा नारा.
आणि नुसता सांगोल्यात नाही तर भाई गणपतराव देशमुख यांचं तत्व स्वाभिमानी आघाडी ही सगळ्या महाराष्ट्रात केल्याशिवाय राहणार नाही. का यांची जागीरदारी आहे का तालुक्यामध्ये? का विकत घेतला यांनी हा तालुका?
स्वाभिमानी आघाडी जर आली तर पहिलं विकास कामं कुठल्या ह्याच्यावर तुम्ही हे करणार, जोर देणार?
कुठली कुठली विकास कामं असतील तुमची?
महत्वाचे.
रुरल एरिया डेव्हलपमेंट, शहर तर विकास होत असतच, पण ग्रामीण भागातील बालकांचा, महिलांचा शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, हे सगळे विकास करणं गरजेचं आहे. आणि पहिला आमचं जे असेल की बाबा रोजगार, हा सगळ्यांना रोजगार मिळाला पाहिजे. जे दूध व्यावसायिक आहेत, दूध उत्पादक आहेत, कारखान्यामध्ये कामाला जाणारे आहेत, त्याचबरोबर सूतगिरणीमध्ये कामाला जाणारे आहेत, त्याचबरोबर काही भांडवलदारांनी स्वतःच्या पक्षाचा प्रचार करण्यासाठी शिक्षण संस्था काढली, त्या शाळेवरती शिक्षक फुकट कामाला जात आहेत, त्यांची लेकराबाळांचं शिक्षण करता येत नाही. ह्याच्यासाठी स्वाभिमानी आघाडीमध्ये आज शिक्षक सुद्धा येत आहेत, त्यांची मुलं सुद्धा येत आहेत. आणि सर्व आणि सर्व हा तालुका इथून महाराष्ट्र, नुसता हा सांगोला तालुक्यासाठी नाहीये, ही सगळ्या महाराष्ट्रासाठी ही एक चिंगारी आहे, ही एक आग आहे. आणि ती सांगोला तालुक्यामध्ये डॉक्टर भाई गणपतराव देशमुख यांचा आशीर्वाद घेऊन सगळ्या महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचा आम्ही विचार करतोय.
तुम्हाला काय साहेब बोलायचं आहे का?
तुम्ही बोला. हा बोला, त्यांना बोलू द्या, त्यांना विचारा.
तुमच्या कोळा गटामध्ये शेका पक्षाचं वर्चस्व एवढं मोठं असताना तुम्ही निवडणूक लढवता, तुम्हाला काय वाटतं, तुमचा टिकाव लागेल?
बरोबर. आमचा टिकाव साहेब असा आहे की शेकापमध्ये काम करत असताना आमच्या वडिलांनी पण त्यांचं पहिल्यापासून काम केलेलं, आम्ही केलं. आणि आमचं ज्या वेळेला आता जे त्यांनी जे सुरुवात आमच्यावर जे त्यांनी जे बाकीच्या काय गोष्टी आम्ही कधी अंमलात आणल्या नाहीत, त्यासाठी की आम्हाला वाटतंय की आम्ही परं परंपरेचा जो पक्ष आहे त्यांनी कुठल्याही थोड्या खालच्या स्तराच्या लोकांना जर जर सामावून घेत नसेल तर आपल्याला हा पक्ष बदलला पाहिजे. या भूमिकेनं आम्ही बदल केलेला आहे.
बोला, तुमच्या तुमचं बोला.
मी बाळासाहेब
बोलू का मी?
बोला.
सेटलमेंटचं राजकारण जर केलं तर मागल्या वेळेला भाजप आणि शेकापला कसा सांगोला तालुक्याने झटका दिला तसाच स्वाभिमानी आघाडीला झटका बसेल, बरोबर? त्यामुळं स्वाभिमानी आघाडी त्यांचा अभिमान आणि स्वाभिमान कधीच विकत जाणार नाही. आम्ही शंभर टक्के स्वतःच्या ताकदीवर, ते जर आमच्या सोबत आले, स्वाभिमानीमध्ये शेकाप येतो म्हणलं, स्वाभिमानीमध्ये शिवसेना येतो म्हणले, आबा स्वाभिमानी येतो म्हणले, त्यांना घेऊन आम्ही राजकारण करू, पण त्यांच्यात आम्ही जाणार नाही.
ठाम भूमिका.
ठाम भूमिका आहे.
ठीक आहे.
ठीक आहे, धन्यवाद.